नमस्कार, Jaya Indian Recipe चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर इडलीची रेसिपी बनवणार आहोत. तर मी एक ग्लास तांदूळ घेतला आहे. एक ग्लास तांदूळ घेतला की याच्यामध्ये अर्धा ग्लास बरोबर उडद डाळ घालायची आहे. यानंतर याच्यामध्ये एक चमचा मेथी घालायची. मेथीमुळे त्या पिठामध्ये आपल्याला उष्णता तयार होते. मेथी पाणी घालून दोन तीन वेळा स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत हे सर्व. अशा पद्धतीने चोळून धुवून घ्यायचे आहेत दोन तीन वेळा, म्हणजे याच्यातील घाण निघून जाते. तीन ते चार वेळा स्वच्छ धुवून घेतलेले आहे. आता याच्यामध्ये भरपूर पाणी घालायचं. पाणी घालून हे असं झाकून ठेवायचं आहे. चार ते पाच तास भिजवून घ्यायचं आहे व्यवस्थित. पाच तास झाले आहेत. आपण पाहू डाळ आणि तांदूळ भिजले आहेत का. तर इथे पाहू शकता तांदूळ आणि डाळ भिजलेले आहे व्यवस्थित. तर आपल्याला हे आता बारीक करून घ्यायचं आहे. तर बारीक करताना कशा पद्धतीने करायचं, तर हे व्यवस्थित पाणी नितळून घ्यायचं आहे. बारीक करताना जास्त पाणी नाही वापरायचं. पाणी जास्त वापरलं तर मिक्सरच्या भांड्यातून बाहेर येऊ शकतं. तर आता असं बारीक करून घेऊया आपण. आणि बारीक करताना असं बारीक करायचं आहे, जास्त एकदम बारीक पेस्ट नाही बनवायची, रवा टेक्स्चर ठेवायचं आहे. तर हे आता मी बारीक करून घेते मिक्सरला. इथे मी डाळ तांदूळ बारीक करून घेतलेला आहे. एकदम बारीक पेस्ट नाही बनवायची, हलकसं रवा टेक्स्चर ठेवायचं आहे. तर आता मी बॅचेस मध्ये सर्व बारीक करून घेते. इथे मी डाळ आणि तांदूळ चांगलं बारीक करून घेतलेलं आहे. इडली मऊ होण्यासाठी काय करायचं आहे आपल्याला, याच्यामध्ये भात घेतला आहे मी, तो भात आहे तो बारीक करून घ्यायचा आहे आणि त्याच्यामध्ये घालायचा, म्हणजे इडली आहे ते मऊ होते. किंवा मग पोहे आहे ते थोडेसे भिजवून घ्यायचे आणि ते बारीक करून ह्याच्यामध्ये घालायचे. तर मी इथे एक वाटी भात घेतलेला आहे, तो बारीक करून घेते.
इथे भात बारीक करून घेतलेला आहे. तर भात बारीक करताना एकदम बारीक पेस्ट बनवून घ्यायची आहे. त्याची पेस्ट रवाळ नाही ठेवायची, एकदम बारीक पेस्ट बनवायची, म्हणजे इडली चांगली मऊ होते. आता हे ह्या पिठाची कन्सिस्टन्सी पाहायची आहे आणि पाणी ऍड करायचं आहे. तर हे आता घट्ट आहे पीठ, तर कन्सिस्टन्सी करण्यासाठी आपल्याला याच्यामध्ये पाणी ऍड करायचं आहे. थोडं थोडं पाणी ऍड करायचं आणि हे छान असं एका साईडने हलवून घ्यायचं आहे असं. तर मी इथे थोडं थोडं पाणी घातलेलं आहे आणि अशा पद्धतीची कन्सिस्टन्सी ठेवायची आहे, जास्त पातळ नाही करायचं. आता हे पीठ आपण झाकून ठेवायचं आहे आठ ते नऊ तास. आणि ह्याच्या ह्याच्या खाली मी एक मोठं ताट ठेवलेलं आहे, जेणेकरून जर पीठ वरती आलं आणि खाली सांडलं तर या ताटामध्येच सांडावं. आणि आठ ते नऊ तास आपल्याला असं झाकून ठेवायचं आहे किंवा मग रात्रभर ठेवायचं आहे. रात्रभर पीठ छान भिजलेलं आहे. इथे आपण झाकण काढून पाहू. इथे पाहू शकता पीठ अगदी छान भिजलेलं आहे, अगदी फसफसून भिजलेलं आहे. तर आपल्याला सुरुवातीला हे थोडंसं हलवून घ्यायचं, जास्त नाही हलवायचं, हलक्या हाताने हलवायचं आहे. इथे पाहू शकता अगदी छान भिजलेलं आहे, हलकं झालेलं आहे. तर इथे मी अर्धा चमचा मीठ टाकते. मीठ टाकलं की एकदा असं हलवून घ्यायचं. छान फर्मेंट झालेलं आहे. इडली पात्रामध्ये आपण भरून घेऊ. इथे मी इडली पात्र घेतलेलं आहे आणि सगळ्यामध्ये अगदी थोडं थोडं तेल टाकते आणि त्याला पुसून घेते, म्हणजे इडली खाली चिकटणार नाही. छान ग्रीस करून घ्यायचं आहे, इडली खाली लागत नाही म्हणजे. आणि ह्याच्यावरती आता हे पीठ आहे ते घालून घेते.
पीठ जास्त घालायचं नाही, कारण ते फुगल्यानंतर बाहेर येऊ शकतं. इडली पात्रामध्ये पाणी गरम करायला ठेवलेलं होतं, तर आता हे मी इडली पात्र त्याच्यामध्ये ठेवते. हे अशा पद्धतीने ठेवायचं आहे. आणि दुसरं त्याच्यावरती इडली पात्र ठेवताना काय करायचं, ह्याच्यावरतीच असं ठेवायचं नाही डायरेक्ट, तर हे क्रिस क्रॉस करून ठेवायचं आहे. म्हणजे हे खालून जी वाफ येते ह्या होलमधून ती ह्या इडलीला लागू शकते, त्यामुळे जिथं होल आहे तिथं बरोबर हे इडली येईल असं ठेवायचं आहे क्रिस क्रॉस करून. आता ह्याच्यावरती झाकण ठेवायचं आहे आणि गॅस मिडियम ठेवून आठ ते दहा मिनिट चांगलं इडल्या आहेत त्या वाफवून घ्यायच्या आहेत. एकीकडे इडली ठेवली आहे वाफवायला, तोपर्यंत मी एका गॅसवरती डाळ आहे ती शिजायला ठेवणार आहे सांबर बनवण्यासाठी. तर इथे मी तुरीची डाळ घेतलेली आहे अर्धी वाटी आणि तर इथे मी कुकर घेतला आहे आणि त्याच्यामध्ये ही डाळ घालते. डाळ आधी धुवून घेते. तुरीची डाळ धुवून घेतलेली आहे, त्याच्यामध्ये आता पाणी घालते शिजण्यासाठी. तर अर्धी वाटी तुरीची डाळ घेतलेली, दोन वाट्या पाणी घालते. तुरीची डाळ शिजण्यासाठी थोडंसं जास्त पाणी लागतं आणि याच्यामध्ये थोडंसं अगदी अर्धा चमचा तेल घालते. तेल घातलं म्हणजे डाळ चांगली मऊसूत शिजते. आणि अर्धा चमचा मीठ घालते आणि कुकरचं झाकण लावून त्याच्या आपल्याला चार ते पाच शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. दहा मिनिट झाले आहेत. आपण पाहू इडली छान फुलली आहे का. इथे पाहू शकता इडल्या छान फुलल्या आहेत. तर लगेच आपण इडल्या काढायच्या नाहीत, थोड्याशा थंड होऊन द्यायच्या आहेत आणि त्याच्यानंतरच काढायच्या आहेत. कुकरच्या पाच शिट्ट्या झाल्या आहेत आणि याची वाफ ही जाऊन दिलेली आहे मी. आणि आता उघडून पाहते.
तर इथे पाहू शकता तुरीची डाळ आहे ती छान शिजलेली आहे आणि ह्याच्यामध्ये जास्त पाणी राहिलेलं ही नाही, मापात पाणी आहे. तर आपल्याला ही डाळ आहे ती मॅश करून घ्यायची. पाणी जर जास्त असेल तर व्यवस्थित मॅश होत नाही. इथे पाहू शकता मी डाळ छान मॅश केलेली आहे. सांबार बनवण्यासाठी भाज्या घेतल्या आहेत चिरून. इथे एक बटाटा घेतला आहे, थोडासा दुधी भोपळा घेतलेला आहे, टोमॅटो घेतलेला आहे, लाल भोपळा घेतलेला आहे, शेवग्याची शेंग आणि गाजर. तर हे सर्व मी स्वच्छ धुवून चिरून घेतलेलं आहे. सर्व जर भाज्या नसतील याच्यामधील तर एखादी भाजी स्किप करू शकता. इथे मी कढई गरम करून घेतलेली आहे. तर यामध्ये मी आता दोन चमचे तेल घालते. मोहरी घालायची. मोहरी छान फुललेली आहे. तर याच्यामध्ये अर्धा चमचा जिरं घालायचं. जिरं घातलं की याच्यामध्ये कांदा घालायचा आहे एक बारीक चिरलेला. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कांदा चिरू शकता, कशा पद्धतीने चिरायचा आहे त्या पद्धतीने. इथे मी बारीक चिरून घेतला आहे. गोल्डन ब्राऊन झालेला आहे. तर याच्यामध्ये आता अर्धा चमचा धना पावडर, अर्धा चमचा गरम मसाला, पाव चमचा हळद, पाव चमचा मिरची पावडर. मिरची पावडर तुम्ही जास्त घालू शकता. यानंतर एक ते दीड चमचा सांबार मसाला घेतला आहे. सर्व मसाले व्यवस्थित परतून घ्यायचे दोन मिनिट. भाज्या घेतल्या आहेत त्या याच्यामध्ये घालायच्या. भाज्या सर्व मिक्स करून घ्यायच्या. ते अगदी कलरफुल भाज्या दिसत आहेत, किती सुंदर दिसत आहेत.
भाज्या दोन मिनिट परतले की ह्याच्यामध्ये मी थोडंसं गरम पाणी घालते. भाज्या त्या पाण्यामध्ये बुडतील एवढं पाणी घालायचं. इथे मी अर्धा चमचा मीठ घालते. मीठ घातलं की असं ढवळून घ्यायचं थोडंसं हलवून. मीडियम गॅसवरती झाकून ठेवायचे आहेत शिजेपर्यंत. दहा मिनिट झाले आहेत. मी अजिबात झाकण काढलेलं नव्हतं. आता उघडून पाहते भाज्या शिजल्या आहेत का. इथे चेक करून पाहू व्यवस्थित भाज्या शिजल्या आहेत का. इथे पाहू शकता शेवग्याची शेंग आहे ती चांगली शिजलेली आहे. भोपळा आहे तोही शिजलेला आहे. यानंतर आपल्याला ह्याच्यामध्ये जे भाज्या आहेत त्या थोड्याशा मॅश करून घ्यायच्या आहेत. शेवग्याची शेंग मॅश नाही करायची, पण जी भोपळा वगैरे आहे तो हलकासा असा मॅशरने मॅश करून घ्यायचा. भाज्या मॅश केलेल्या आहेत थोड्याशा. तर इथे मी चिंचेची चटणी घेतली आहे ती घालते. आणि हे जे आपण डाळ मॅश केली होती ती घालायची आहे. मॅश केलेली डाळ घातलेली आहे. यानंतर याच्यावरती मी कोथिंबीर घालते बारीक चिरलेली. अशा पद्धतीची कन्सिस्टन्सी ठेवायची आहे ग्रेव्हीची ह्या सांबारच्या. तर आपल्याला हे आता पाच मिनिट असं कमी गॅसवरती उकळून घ्यायचं आहे. मी या सांबारला तडका देणार आहे. तर इथे मी दुसऱ्या गॅसवरती इथे मी दुसऱ्या गॅसवरती तडक्याचा पॅन घेतलेला आहे. तर पॅन आधी गरम करून घेते. चमचा तेल घालणार आहे. झालं की याच्यामध्ये अर्धा छोटा चम्मच मोहरी घालते. छान फुललेली आहे. तर इथे मी सुक्या लाल मिरच्या घालते दोन. लाल मिरच्या आहेत त्या थोड्याशा परशा परतल्या की हा जो तडका आहे तो सांबारमध्ये घालायचा.
तडका दिला की एक दोन मिनिट आपल्याला सांबर उकळून घ्यायचं आहे. इथे आपल्या इडली सांबर तयार आहे. तर इथे मी दाखवते, अगदी मऊसूत इडली तयार झालेली आहे आणि अगदी जाळीही छान आलेली आहे आतून, इथे पाहू शकता. तर इडलीचं पीठ बारीक करताना त्याच्यामध्ये रवाळ ठेवायचं आहे इडलीचं पीठ आणि भात किंवा पोहे भिजवून बारीक करून त्या इडलीच्या पिठामध्ये घालायचे आहेत, म्हणजे इडली मऊसूत होते, जाळीदार होते. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली तर नक्की लाईक करा, फ्रेंड्स फॅमिली बरोबर शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. इथे पाहू शकता अगदी छान तयार झालेला आहे इडली सांबर. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल सर्वांचे धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपी बरोबर. तोपर्यंत नमस्कार.